नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी. 15 जुलैपर्यंत या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. यामध्ये कोणते लाभार्थी पात्र असणार आहेत, राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्या माध्यमातून पूर्णपणे सविस्तर माहिती देण्यात आली आहे. 15 जुलैपर्यंत हे पैसे कशा पद्धतीने जमा होणार आहेत याचा प्रूफ सुद्धा तुम्हाला देण्यात आलेला आहे.
2024 ते मे 2024 या कालावधीमध्ये 17 जिल्ह्यांचा 495 कोटी रुपयाचा प्रस्ताव आमच्याकडे आलेला होता. त्याच्यानंतर 5 फेब्रुवारी 2024 ला मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये NDVI चे निकष लावून त्याच्यानंतर याच्यावरती मदत करावी आणि जिल्हाधिकाऱ्यांकडनं परत प्रस्ताव मागवावे हा एक निर्णय झाला. त्याच्यानंतर 9 जिल्हे ज्यावेळी आमच्या लक्षात आलं की बाकीचे जिल्हे सुद्धा राहिलेले आहेत, त्यात परत ॲडिशनल 9 जिल्हे म्हणजे 17 + 9 अशा एकूण जिल्ह्यांचा प्रस्ताव हा शासन स्तरावर आला आणि त्याच्यानंतर तो कृषी विभागाच्या परभणी कृषी विद्यापीठाकडनं NDVI चे निकष तपासून तो आता जिल्हाधिकाऱ्यांकडे पोहोचलेला आहे. मी आपल्याला अध्यक्ष महोदय सभागृहाला हे सांगू इच्छितो की हे सगळे निकष तपासले गेलेले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांकडनं परत एकदा त्याची मागणी मदत पुनर्वसन विभागाकडे आल्यानंतर ती ताबडतोब वितरित केली जाईल. अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी जो प्रश्न विचारलेला आहे, सन्माननीय विरोधी पक्ष नेते, या शासनाने शेतकऱ्याच्या प्रती आतापर्यंत चांगलीच पावलं उचललेली आहेत. जवळपास 15,654 कोटी रुपये आतापर्यंत मंजूर केलेले आहेत. त्याच्यापैकी जवळपास 13,000 कोटी रुपयाचं वितरण सुद्धा, वाटप सुद्धा झालेलं आहे. अध्यक्ष
ऐकून घ्या, ऐकून घ्या, येणार येणार, ऐकून घ्या.
महोदय, की या बाबतीमध्ये आपण विचारलेला स्पेसिफिक जो प्रश्न आहे त्याच्या बाबतीमध्ये NDVI चे निकष लावून मी तुम्हाला स्पष्ट कल्पना दिलेली आहे की जिल्हा अधिकाऱ्यांकडनं जेवढी आमच्याकडे डिमांड येईल तेवढी वितरित केली जाईल. ती.
मित्रांनो, ही माहिती मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्या ट्विटर हँडल पेजवरून घेण्यात आली आहे. या ठिकाणी स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे हे पैसे कशा पद्धतीने लाभार्थ्यांच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहेत, किती तारखेपर्यंत वितरित होणार आहे याबद्दलची माहिती तुम्ही पूर्णपणे या ठिकाणी समजून घेऊ शकता. जिल्हाधिकारी यांनी NDVIच्या निकषाप्रमाणे नुकसानीच्या सुधारित प्रस्ताव विभागीय आयुक्तामार्फत मदत व पुनर्वसन विभागाकडे सादर केल्यानंतर बाधित शेतकऱ्यांना 15 जुलैपर्यंत मदत वितरित करण्यात येईल असा स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे. धन्यवाद.